उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा पानअटे पानअटे अंजनगाव सुर्जी या ठिकाणी सभा होणार आहे. तुम्ही जे पूर्णच्या पूर्ण सभा ज्या आहे गावरान नाईन्टीवर लाईव्ह पाहत आहे, लाईव्ह पाहिली असेल, पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या पाठीमागून पहा. सध्या आता शिंदे साहेबाच्या सभेसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिंदे साहेबाले पायासाठी, शिंदे साहेबाले ऐक्यासाठी लोक एकत्र आले आहेत. एक तर हा जो एरिया आहे हा कष्टकरी कामकरी लेंडी पिपरीवाला पान पान तांड्यावाला कास्तकार आहे. आज एवढा मोठा तितंबा सोडून ते सध्या या ठिकाणी एकत्र आले असून या ठिकाणी आता लवकरच सभा चालू होईल. पण तत्पूर्वी हजारोच्या संख्येत जे शिंदे साहेबाले पाहणारे लोक या ठिकाणी एकत्र आले आहेत आणि हे सारं जे चित्र आहे हे तुम्हाला दाखवून आलो. तत्पूर्वी सध्या अंजनगाव सुर्जीच्या द्वारका चौकातून शिंदे साहेबाची ते रॅली निघाली. बापा बापा लोकात का काय भाई, तुम्ही पाना गावरान नाईन्टीवर लाईव्ह चालू आहे कार्यक्रम मधलं, तर हजारोच्या संख्येनं त्या रॅलीत एकनाथ शिंदे साहेबाच्या लोक. आज अंजनगाव सुर्जीतलं चित्र बदलते काय, चित्र बदलते काय? कारण दोन तारखेला होणार निवडणूक होती, दोन तारखे निवडणूक जराशी कार्यक्रम टाकला, तो आता वीस तारखेला होणार आहे मतदान. आणि एकनाथ शिंदे साहेबांची आजची होणारी सभा, आजच्या होणाऱ्या सभेसाठी कोणत्या सोबत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कॅप्टन अभिजित अडसूळ सर आहेत. सर, काय सभा झाली, काय बायाची गर्दी होती, असं वाटलं नाही बा एवढी मोठी सभा होईल. काय म्हणते विश्वास आणि काय म्हणते शाश्वती?
कार्यक्रमाच्या आधीच मी बोललो होतो की लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होता आणि त्यामुळे त्या उत्साहात आपण खरं उत्साह आणि उत्सव, मला वाटतं तो उत्सव झाला अंजनगावकरांसाठी आणि संपूर्ण अंजनगाव शहर त्या ठिकाणी आपल्या घराच्या बाहेर होतं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना बघायला आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे एक प्रेम की बाबा आमच्या भावानी आमच्यासाठी काहीतरी केलंय, तो एक आत्मविश्वास आणि एक प्रेम त्या महिलांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आणि तुम्ही इथपर्यंत आमच्यासाठी आला आहात आणि जाताना तुम्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवक घेऊनच जाल, हा सुद्धा तो आत्मविश्वास माननीय शिंदे साहेब या ठिकाणून जाताना घेऊन गेले.
आज जशी अंजनगाव सुर म्हणजे सुर्जीतून द्वारका चौकातून रॅली निघाली, गर्दी तुफान होती असं आणि बाहेरची संख्या मोठ्या प्रमाणात होती, पण या ठिकाणी सभेत जे रूपांतर झालं, साहेबांनी एक दोन शब्द बोलताना म्हटलं की नगराध्यक्ष द्या आणि ऍक्च्युअल अंजनगाव सुर्जी पाहून घ्या, तर तुम्हाला असं वाटतं का या शब्दाची जादू नक्की या शहरात होणार आहे?
मी यावेळी एवढंच सांगेन, मी जेव्हा आमदार होतो तेव्हा विरोधी पक्षाचा आमदार होतो आणि तरी सुद्धा मी आमदार असतानाची कामं आणि त्यानंतरचा दहा वर्षाचा अंजनगावचा कालावधी, दर्यापूरला क्रीडा संकुल झालं, या ठिकाणी ज्या गावांमध्ये रस्ते नव्हते त्या गावांमध्ये रस्ते झाले, शहरामध्ये रस्ते झाले, देवस्थानांमध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाचा माझा निधी गेला. जी कामं माझ्या मतदार या दर्यापूर मतदारसंघामध्ये माझ्या कार्यकाळात झाली ती कधीच झाली नव्हती. आणि एवढंच नाही, आता सुद्धा या निवडणुकीच्या विधानसभेच्या आधी सुद्धा करोड रुपयाचा निधी मी त्या ठिकाणून आमदार नसताना घेऊन आलो होतो, कामं सुरू झाली होती. आणि जर आमदार नसताना मी जर एवढा निधी आणू शकतो तर नक्कीच जर नगराध्यक्ष जो या नगराचा प्रमुख असेल, नगर परिषदेचा प्रमुख असेल, ज्याच्याकडे हे अधिकार असतील, त्याच्यासाठी नक्कीच शेकडो करोडचा निधी इकडे आणायला आमच्यासाठी काहीच एक पडणार नाही आणि एक रुपयाच्या कमी या ठिकाणी होऊ देणार नाही. आणि अंजनगाव शहराचा खरा अर्थानं माननीय शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक विकास काय असतो हे दाखवून.
एक शेवटचा प्रश्न आहे, आपले नगरसेवक उमेदवार उभे आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे आहेत, कोणत्या प्रकारे लोकांना मतदान मागत आहे आणि गावरान नाईन्टीच्या माध्यमातून लोकांना कोणतं आव्हान आहे?
Gavran नाईन्टीच्या माध्यमातून मी सर्व जनतेला हेच सांगतो की येत्या वीस तारखेला खऱ्या अर्थानं माननीय शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, बाकीचा विचार न करता आपल्या नगराचा आणि विकासाचा जर मुद्दा एवढाच फक्त विचार करा, आपल्या भविष्याचा मुद्दा लक्षात ठेवा आणि तो विचार करून तुम्ही तुमच्या विकासासाठी एक मत नगराध्यक्ष आणि दोन्ही आमचे खालचे जे उमेदवार असतील अशी तिन्ही मतं आमचे एकवीस उमेदवार शिवसेनेचे आहेत नगरसेवकाचे आणि डॉक्टर स्पृहाताई डकरे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, यांना धनुष्यबाणावर शिक्का मारून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या एवढीच विनंती करतो.
अंजनगाव सुर्जी नगर परिषद निवडणूक वार्ड क्रमांक तीन ब चे एकनाथ शिंदे गटाचे हर्षल नामदेवराव पायघन उमेदवार आहेत. आज एकनाथ शिंदे साहेबांची सभा, बापरे काय राजीव सभा झाली, काय रोड शो झाला, तर काय वाटते रोड शो आणि काय म्हणते सभा, काय म्हणते परिणाम?
एकनाथ शिंदे साहेबांची सभा आज एक नंबर झाली आणि त्याचा फायदा असा जनतेवर आपला उमेदवारावर असा फायदा होईल की पूर्ण जे पूर्ण उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्ष पण निवडून येणार आणि गोरगरिबांच्या समस्या पण त्यांनी निराकरण करायचे आश्वासन दिले आणि ते पण पूर्ण सॉल्व्ह होतील.
हा. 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 आज जर आपण पाहिलं एकनाथ शिंदे साहेब जसं काय राजू बाया होत्या काय नाही, माणसं कमी आणि बाया जास्त होत्या ना, तर असं वाटतं का की लाडक्या बहीणचा करिश्मा जादुई छडी आपल्या येणाऱ्या निवडणुकीत चालणार आहे काय?
खूप सारा होईल.
हा.
लाडक्या बहिणीचा एवढा काही सारा फरक पडणार आहे की लाडक्या बहिणीच आमचा आमच्या आम्हाला पूर्णपणे सपोर्ट करतील.
आज जर आपण पाहिलं अंजनगाव सुर्जी जर म्हटलं तर एक मोठी नगरपालिका आहे, म्हणजे बऱ्यापैकी नगरपालिका आहे. काय राजू तुमच्या गावात जसं गावात पाहिजे विकासच नाही ना, तर आज आपण जर पाहिलं नगर विकास मंत्री सुद्धा एकनाथ शिंदे साहेबाची त्याच्याच जवळ आहे, तर असं वाटतं का एकनाथ शिंदे साहेब आपल्या विकास दृष्टीतून येणाऱ्या कालखंडात अंजनगावच्या विकासासाठी काहीतरी उपाययोजना करतील?
मला तरी वाटते की अंजनगावच्या नगरपालिकेमध्ये खूप सारा निधी आणून खूप सारा उपाययोजना आणतील आणि खूप साऱ्या अंजनगाव नगरीला सुंदर स्वच्छता सुंदर बनवतील.
आज तुम्ही जर पाहिले की तरुण उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक रंगणात रणांगणात आहेत, पण आज तुम्ही स्वतः पाहिले एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्हाला शाबासकी दिली, तुम्हाला शुभेच्छा दिल्या, तर येणाऱ्या कालखंडात अंजनगाव वाशी लोकल तुमची काय विनवणी राहील? आज तुम्ही एक उमेदवार आहे, लोकल कोण्या माध्यमातून मतदान मागत आहे?
मी माझ्या प्रभागातून घरोघरी जाऊन आणि त्यांच्या प्रत्येक समस्या, संडासाचा विषय असो आणि ॲम्ब्युलन्सचा विषय असो, अशा खूप साऱ्या समस्या आहेत प्रभागातल्या, लोकांचे दवाखान्याचे विषय आहेत आणि प्रत्येक समस्येचा निराकरण करण्याकरिता मी इथं लोकांना मतदान मागत आहे.
तर हे आहेत वार्ड क्रमांक तीन अंजनगाव सुर्जी नगरपालिका मतदारसंघात मतदारसंघ जे तोंडात अंजनगाव सुर्जी नगरपालिका वार्ड क्रमांक तीन ब चे हर्षल ज्ञानदेवराव पायगन यावेळेस ते एकनाथ शिंदे गटाच्या धनुष्यबाणावर बटन क्रमांक किती आहे?
पाच नंबर.
आणि निशाणी काय आहे?
धनुष्यबाण.
तर बटन क्रमांक पाच, निशाणी आहे धनुष्यबाण. येणारा कालखंड होणार निवडणूक कोणत्या प्रकारची रणनीती काय माहित, पण राजो एकनाथ शिंदे साहेबाची सभा, अरे बापा रे काय सभा पाहा लागते आणि बायाची गर्दी काय, अरे माणसाला सुचू देत नाही ना बाया, इतक्या बाया होत्या म्हटलं गर्दीत. आणि त्यातल्या तर रोड शो, अरे ब- जबरदस्त रोड शो आज अंजनगाव सुर्जी झाला म्हटलं भाऊ.